नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की घराच्या सर्वांच्या वतीने अर्णव आणि ईश्वरीचे लग्न होणार असते. तर तिकडे आपण पाहतो की लावण्याला ईश्वरीचा अतिशय राग आलेला असतो आणि ती एका गुंड्याला फोन करून सांगते की काही जरी झाले तरी ती मिडल क्लास मुलगी मला आजच्या आज घराच्या बाहेर गेलेली हवी. तर तिकडे आपण पाहतो की ईश्वरीची आई ही ईश्वरीला लग्नासाठी सजवत असते आणि ती बोलते की आज तुझं लग्न होणार आहे, आज तुझ्या नवीन जीवनाची सुरुवात करणार आहेस आणि या आईचा आशीर्वाद तुझ्यासोबत कायमस्वरूपी असेल. तर इकडे आपण पाहतो की अर्णवचा राकेशला अतिशय राग आलेला असतो आणि तो बोलतो, ईश्वरी तू माझी झाली नाहीस ना तर मी तुला त्या अर्णव शिकरेची देखील होऊ देणार नाही आणि त्यासाठी मला कुठल्याही थराला जावं लागले तरी मी जाईल. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये राकेश अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नामध्ये काय वादळ आणणार हे पाहणं अतिशय अतिशय मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.